ते ना दसऱ्याच्या टायमात तेव्हा आम्ही हे उद्घाटन केला.
बरोबर. हम्म.
तेही आम्ही आमचे नगरसेवक किसन मामा बांडागळे यांच्या हस्ते आम्ही ते उद्घाटन केलं.
पांडांगले साहेब. अच्छा अच्छा अच्छा.
हा, तुझं
अक्षरशः म्हणजे आमच्या इथे बेकरी आहे, त्या बेकरीच्या तिथे पण आम्ही बसून असे वडापाव विकले, कारण इथपर्यंत येऊ शकत नव्हतो त्याच्यामुळे.
वडापाव विकले, बरोबर. येऊ शकत नव्हतो, परिस्थिती खराब होती.
म्हणजे जिथे जिथे थोडा जागा मिळेल त्या ठिकाणी आम्ही तिथे बसून वडापाव विकलेले आहेत.
हम्म. हा, बरं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे नालासोपाऱ्याला आणि नालासोपाऱ्याला आहे आपल्या प्रगती नगरला. तर आज भेट घेतोय आपल्या म्हणजे ते काते साहेब आहेत, तुम्ही पाठीमागे बघता, त्यांची ते वडापावची गाडी आहे 10-15 वर्षापासून. आज आहे प्रगती नगरमध्ये नालासोपारा. तर आज स्पेशल वडापावच्या गाडीला भेट देतोय आणि त्यांचं गाव आहे मुक्काम नेवरूळ, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड. हा त्यांच्याशी बोलत आहे त्यांच्या बिझनेसबद्दल, त्यांच्या व्यवसायाबद्दल. वडापावची गाडी आहे ह्या प्रगती नगरमध्ये. म्हणजे तुम्ही जर नालासोपारा बघाल तर ह्या साईडला आहे आपलं प्रगती नगर आणि इकडे आहे विरार स्टेशनला रोड होतो आणि इकडे आहे नालासोपारा. तर आज स्पेशल साहेबांशी बोलायचं आहे, त्यांच्याबद्दल, त्यांच्या बिझनेसबद्दल बोलायचं आहे आणि त्यांच्या बिझनेसची पूर्ण माहिती घ्यायची आहे. टोटल त्यांनी 2008 मध्ये हा बिझनेस चालू केलेला एखाद्या आपल्या मराठी माणसाने. हा त्यांच्याशी बोलूया त्यांच्या व्यवसायाबद्दल. चला मग. काते साहेब, तुम्हाला नमस्कार. तुम्ही एवढं सांगा, तुमच्या बिझनेसला किती वर्ष झाली पूर्ण?
माझ्या बिझनेसला आता मी 2008 मध्ये चालू केलंय, तर आता मला जवळजवळ 18 वर्ष झाली.
अच्छा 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 अच्छा. तर तुम्ही किती ह्याच्यामध्ये मेहनत घेतली असेल एवढ्या वर्षामध्ये?
एवढ्या वर्षामध्ये मी स्टार्टला 2008 मध्ये एक अशी छोटी हातगाडी घेतली, तुटलेली होती, त्याच्यावरती आम्ही चालू केलं, स्टार्ट केलं.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि नंतर हळूहळू हळूहळू
हम्म हम्म हम्म.
आपली दुर्गा बसते ना दसऱ्याच्या टायमात, तेव्हा आम्ही हे उद्घाटन केला.
बरोबर. हम्म.
तेही आम्ही आमचे नगरसेवक किसन मामा बांडागळे यांच्या हस्ते आम्ही ते उद्घाटन केलं.
पांडांगले साहेब. अच्छा अच्छा अच्छा.
आणि धंदा मग सध्या नवीन होता, तेव्हा पब्लिक नव्हतं.
हम्म.
हा, आणि तेव्हा मी 3 रुपये वडापावने चालू केलेलं होतं.
2008 मध्ये ना?
हा, आणि तेव्हापासून तेव्हा चालू केलं 3 रुपये वडापावने.
बापरे. अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
नंतर हळूहळू हळूहळू मग सध्या धंदा नव्हता, पण जिद्द सोडली नाही.
बरोबर. हम्म
एक 8 महिने धंदा नव्हता, काही नव्हता.
हम्म हम्म हम्म
माल आणायचो, फेकायचो, असं आम्ही दोघं जण.
हम्म
पण जिद्द सोडली नाही, इथेच धंदा करायचा आपल्याला, इथेच काय करायचं.
बरोबर. हम्म. हा, पहिला नालासोपारा आणि आताचा नालासोपारा काय फरक दिसतोय?
नंतर हा भरपूर फरक आहे. तेव्हाच काही नाही, ते असं खाली रस्ता असा साधा रस्ता होता आणि गाडी आमची अशी पाण्यामध्ये, अशी चिखलामध्ये अशी गाडी असायची.
हा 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 हम्म. हा हा हा
आणि मग हळूहळू 8 महिन्यानंतर जेव्हा शाळा चालू झाली जुलै महिन्यात, तेव्हा जरा धंदा पिकअप पकडायला लागला.
हम्म हम्म बरोबर. हम्म.
तेव्हापासून मग ती गाडी आम्ही काढली आणि एक दुसरी छोटी गाडी बनवली, छोटी बनवली आणि मग त्याच्यानंतर मग आता ही गाडी बनवली.
हा. हम्म. गाडी बनवली, बरोबर.
ही 2014 मध्ये गाडी बनवली असं.
हा, अच्छा अच्छा. तुमच्या सौभाग्यवतीने तुम्हाला ह्याच्यामध्ये नक्कीच साथ दिली असेल ना एवढ्या वर्षामध्ये?
हो हो हो, खूप खूप खूप.
हा,
ते तिच्याबद्दल प्रश्नच नाही.
प्रश्न आहे. बरोबर बरोबर. हा,
तिने जी साथ दिली म्हणून तर मी आता इथे उभा आहे.
उभे आहेत, बरोबर. अच्छा अच्छा अच्छा. आणि मी काय बोलतोय, टोटल 15 वर्ष व्हायला आले ना, 18, 15 ते 18 वर्ष, 17-18.
हा, 18 वर्ष, 17-18 वर्ष झाली.
आजचा वडापावचा रेट किती? 13 रुपये रेट आहे ना?
आता 10 रुपये सध्या.
अच्छा अच्छा. मराठी लोकांमध्ये काय सांगाल की नोकरीपेक्षा बिझनेस बरा की नोकरी बरी, सांगा.
हा, हे आपण केलं पाहिजे, आपल्याला बिझनेस पाहिजे.
हा,
आपल्याला मराठी माणसाने हा बिझनेस करावा.
करावा, बरोबर.
नोकरीमध्ये आणि बिझनेसमध्ये फरक आहे.
तुम्हाला जाणीव आहे बिझनेसची, व्यवसायाची.
हा, आणि आपण नोकरीमध्ये आपल्याकडे पैसा आपल्याला मागावा लागतो आणि बिझनेसमध्ये आपल्याला या बिझनेसमध्ये असं उतरलो तर आपल्याला पैशाची आपल्या स्वतःचा असतो आणि हक्काचा असतो.
हम्म हम्म हो. हा. हम्म.
ही जाणीव ठेवावी माणसाने, आपल्या मराठी माणसाने हे आपण जाणीव ठेवावी.
हे होय, बरोबर. मराठी माणसं जर एवढे बाहेरून युपी बिहारी लोक येतात ह्या नालासोपाऱ्यामध्ये, विरारमध्ये, ते जर हे बिझनेस करू शकतात तर आपण का नाही करू शकत?
हा, का करू शकत नाही.
बरोबर.
हा, हेही बरोबर.
ही थिंकिंग वापरली पाहिजे ना.
हो हो,
हम्म हम्म हम्म. सर्वात मुद्दा.
परप्रांतीय आपल्यापेक्षा पुढे गेले बिझनेसमध्ये, हर बिझनेसमध्ये ते पुढे आहेत.
हा हा.
आपण
तुम्हाला असं वाटतंय की लॉकडाऊन पासून फरक पडलाय आपल्या माणसांमध्ये?
हो हो हो, खूप खूप फरक पडला की लॉकडाऊन मध्ये इकडे तर पहिले माणसं, आपली मराठी माणसं कोण धंदा करत होते, तेव्हा लॉकडाऊन चालू झालं तेव्हापासून आपल्याला शिकवलं की आपण कसं जगायचं, काय करायचं.
हा हा. हम्म. बरोबर. जाणीव शिकवलं. हा, ते लॉकडाऊनने शिकवलं.
हा, शिकवलं म्हणजे आपण शेती कशी करायची हेही शिकवलं आपल्याला.
बरोबर. यस यस यस, मस्त.
गावी जाऊन शेती कशी करायची काय.
मी पण शेती केली 8 महिने, बरोबर.
हा, आणि आता लोक, आपले मराठी लोक आता धंद्यामध्ये उतरायला लागले, रिक्षा लाईन मध्ये म्हणा, या धंद्यांमध्ये म्हणा.
हम्म. हा, हा हा, बरोबर. विरार नालासोबत खूप आहेत रिक्षावाले मराठी आणि वडापावले भरपूर आहेत, बरोबर ना?
हा, हो हो.
कसे वडापाव विकले लॉकडाऊन मध्ये.
हा.
हा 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 हा.
आणि लॉकडाऊन मध्ये मी तर असे वडापाव विकलेत
तर
सांगा सांगा.
सांग तुझं.
अक्षरशः म्हणजे आमच्या इथे बेकरी आहे, त्या बेकरीच्या तिथे पण आम्ही बसून असे वडापाव विकले, कारण इथपर्यंत येऊ शकत नव्हतो त्याच्यामुळे.
वडापाव विकले, बरोबर. येऊ शकत नव्हतं, बरोबर. परिस्थिती खराब होती.
खरोखर म्हणजे जिथे जिथे थोडं जागा मिळेल त्या ठिकाणी आम्ही तिथे बसून वडापाव विकलेले आहेत.
हा, बरोबर बरोबर. हा, चला, तुम्हाला दोघांना आणि तुमच्या कुटुंबाला ह्या बिझनेस बद्दल खूप खूप शुभेच्छा आणि परमेश्वर तुमची खूप प्रगती करो. या माझ्याकडून, माझ्या युट्यूबवाल्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, आभारी.
आणि तुम्ही माझ्याच समाजामधले आहात, गवळी समाजामधले, तर आपण आज मित्र झालो असं म्हणायला गेलं तर, आणि तुमची खूप मोठी प्रगती देव करेल अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
हा,
खूप आहे, धन्यवाद साहेब.
आभारी आभारी तुमचा.
Thank you, thank you, thank you. या ठिकाणी घेतलेलं आहे कांदा भजी आणि एक वडा आहे आणि एक बटाट्याची भजी आहे. आता आपण टेस्ट करणार आहोत. हो, तेच तर.
खाणे काय?
ही आहे कांदा भजी, मस्त आणि चटणी पण बनवलेली आहे. सुका चटणी आहे, ग्रीन चटणी आणि लाल चटणी आहे. ते मस्त त्यांचं झालेलं आहे. आणि वडा पण आहे. वडापाव मस्त बनवलाय. याच्यामध्ये चटणीसोबत खायला पावना घेतलेला आहे. तर नमस्कार मंडळी, हे होते आपले काते साहेब, मुक्काम नेवरूळ गावचे, तालुका म्हसळा, जिल्हा रायगडचे. तर ह्यांना आज भेट दिली त्यांच्या बिझनेसबद्दल, त्यांच्या वडापावबद्दल. आणि नक्कीच तुम्ही जर नालासोपारा एरियामध्ये राहत असाल तर नक्कीच या वडापावचा स्वाद घ्या आणि आपली मराठी माणसांना साथ द्या. खरंच जर तुम्ही त्या ठिकाणी राहत असाल तर नक्कीच एकदा वडापाव खाऊन या, कारण का आज आपण साथ दिली तर आपली माणसं नक्कीच मोठे होतील या छोट्या छोट्या उद्योगामधून. आज तुम्ही बघताय नालासोपारा विरामध्ये जी लोक बाहेरून आलेली आहेत ती सुद्धा छोटे मोठे बिझनेस करतात, त्यातून ते मोठे होतात. आपण जर ह्यांना साथ दिली ना तर 100% आपली माणसं मोठे होतील. आणि साहेबांनी सांगितलं की लॉकडाऊनला काय परिस्थिती होती आणि त्यांनी कशी वडापाव विकले. प्लस त्यांनी हे पण सांगितलं, ज्यावेळी सुरुवात झाली त्यांनी 2008मध्ये, तेव्हा आपल्याच आमच्याच गवली समाजातील जे होते नगरसेवक किसन बाडांगले साहेब तर नाही सध्या, त्यांनी त्यांच्या हातून उद्घाटन झालेलं. नक्कीच त्यांनी साहेबांची आठवण काढली. खरंच आज आपण एकामेकाला सपोर्ट केला ना तर आपली माणसं नक्कीच पुढे जातील. आणि नक्कीच तुम्ही साथ द्या. नक्कीच एकदा वडापावच्या गाडीला भेट द्या आणि आपला वडापाव टेस्ट करा. खूप स्वस्त असा वडापाव, 13 रुपये 12 रुपये ते वडापाव भेटतात. तर नक्कीच त्यांना भेट द्या वडापावच्या गाडीला, एवढंच मी सांगेन या यूट्यूबच्या या व्हिडिओ माध्यमातून. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास ना तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण असेच लवकरच तुम्हाला भेट देऊ एखाद्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. आणि.